नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. झोपूनच आहे, आळस आलाय मोस्ट. वाजल्यात बघा किती, 9 वाजायला आले तरी. ॲक्च्युली झोप लागली लेट, कारण की रात्रभर पावसाचा आवाज, रात्रभर पाऊस सुरू होता, अजून पाऊस सुरू आहे. आज विसर्जन आहे गणपती बाप्पांचं, पण तरी पाऊस सुरूच आहे. दाखवतो तुम्हाला सगळं असं सगळं असंच आहे, इकडे तिकडे ठेवलेलं. बिछाना कसा झाला आहे, कपडे आहेत थोडेफार धुवायचे आणि कालचे भांडे मी सकाळी धुवून टाकले. उठलो पहाटे जाग आलेली, मग पहाटेमध्ये धुवून टाकले. सगळं ओलं झालेलं, पुन्हा भिजलेलं, सुकवत ठेवलेलं. हेल्मेटपासून सगळं पुन्हा हेल्मेटच्या पॅडिंगमध्ये पूर्ण पाणी राहते आणि दिवसभर तो हेल्मेट डोक्यावर राहतो, तर मग डोकं दुखायला सुरू होतं. सगळं आहे तसंच. आता आज नाश्त्याचा पण काय ताल दिसत नाही आहे, कारण की आज अंडे नाही बनवू शकत, आज शनिवार आहे. त्याच्यामुळे बघतो काहीतरी करतो झेप्टो वगैरे. कपडे धुवायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत, पण प्रश्न असा पडला आहे का दोरी कुठे बांधू. आता हे इथं आहे इकडे प्रोव्हिजन, ते फार हाईटला आहे, एवढं पोचेल कसं मी कपडे घेऊन? कपडे घेऊन उडून जाईल, सुपरमॅन थोडी आहे मी. इकडे कुठे बांधू असा प्रश्न पडला आता. आणि बाहेर सुकत घालायला जागा नाही आहे आणि पाऊस पण आहे, जागा असते तरी सुकले कुठे असते. ते सगळा प्रश्न आहेत आता अजून, म्हणजे सुटले नाहीत आपल्या अजून. ठीक आहे, काहीतरी करूयात, पण आज तर पॉसिबल नाही आहे. आज विसर्जन असल्यामुळे आपण तिकडे पण बिझी असू. कारण की मी आज हाफ डेच करणार आहे जॉबवरती, कारण की आपल्याला विसर्जन पण जायचं आहे बघायला, तुम्हाला पण दाखवायचं आहे, एन्जॉय पण करायचं आहे. बाप्पा शेवटी वर्षातून एकदाच येतात, तर ते सगळं आहे. तर काहीतरी मागवतो झेप्टोन वगैरे, मे बी माझे बिस्किट्स मागवतो, तेच मला बरे पडतील. तिथपर्यंत मी परत पडून घेतो थोडा वेळ. आलं बिस्किट्स, बिस्किट्स आले. आता आंघोळ करतो. आंघोळीला गेलो नाही, पाणी तापलंय. आंघोळीला गेलो याच्यासाठी नाही का बिचारा मग रायडर आला असताना मग तो बेल वाजवत राहतो. तर मग मी स्वतः एक्सपिरियन्स करतोय सगळं. लोक ऑर्डर करून ठेवतात आणि इकडे तिकडे घुसतात ना, मग वाट बघत राहिले. काल थोडंसं लागलं मला काम करता करता. व्हिडिओमध्ये ह्याच्यासाठी दाखवलं नाही का ते कम्युनिटी गाईडलाईन्स एवढ्या आहेत यूट्यूबच्या ना, एखादी व्हिडिओ काढून टाकेल, सांगता नाहीत. भरपूर लागलेलं, कट गेलेलं पूर्ण, इकडे पूर्ण रक्त पसरलेलं. ते कापता कापता जरा एकटा माणूस असला ना का नाही एवढं डोकं चालत. <laughs> पण चालवायचं आहे आपल्याला, कामं करायची आहेत. तर आता मी काय करतो, पिट्स पिस्ता आल्यात ना, आता मी फटाफट आंघोळ करून घेतो. कपडे तर मी आज नाहीच धुणार, कारण की कपडे धुतलेत मग सुकवायचा इश्यू होणार आहे. आणि बिस्किट्स वगैरे आहेत ते चहा बिस्किट खातो. आणि थोडंफार एडिटिंगचं काम आहे, रील वगैरे बनवायचे आहेत, कारण की आज तर गणपती बाप्पा जातील, आज रील नाही टाकला तर मग पुढे टाकून तसं पण त्याचं एवढं काय खास इम्पॅक्ट नाही होणार, त्याच्यामुळे आजच ते फटाफट करून घेतो. चला मी आधी आंघोळ करतो, नंतर भेटतो. बिछाना वगैरे सगळं नीट करून ठेवला, धुवायचे कपडे राहिले, धुवायचे कपडे राहिले, कारण सांगितलं मी तुम्हाला, सुकवायला जागा नाही. देवाबत्ती करून घेतली, देवाबत्ती पण करून घेतली. आणि लास्ट चहा उकळत ठेवलाय, बिस्किट रेडी आहेत. जसं चहा उकळेल बिस्किट वगैरे खाऊ. झाला टाईम, 9:30 झाले, 9:45 झाले, सॉरी 9:30 पण नाही, उरकता उरकता वेळ लागला. तर झालं का फटाफट चहा पिऊ, बिस्किट खाऊ आणि ते एक रील आहे तो एक बनवून टाकू, की नंतर परत मग ऑनलाईन पण यायचं आहे, ते पण काम बघायचं आहे, सगळंच करायचं आहे. चला उरकूयात. तर आला आपला चहा बिस्किट. आता आजचा नाश्ता हाच, कारण की आज सॅटर्डे आहे, मी नाही खात सॅटर्डेला, तर त्याच्यासाठी आता चहा आला, बिस्किट आलाय, खाऊयात फटाफट आणि कामाला लागूयात आणि ऑनलाईन पण येऊयात. जाऊन पण आलो मी पहिल्या ऑर्डरवरती. ते थोडं सामान पण आणलं, दोरी आणली, कैची आणली. एक तर काल लागला तसंच. काय झालं, एडिटिंगला बसलेलो आणि पटकन वेळेवर ऑर्डर लागली, कॅमेरा चार्जला होता, पटकन काढता आला नाही, तर पटकन गेलो ऑर्डर मारून आलो आणि थोडं सामान घेऊन आलो. आता झाली परत एक ऑर्डर लागली, जस्ट बसलो, असंच असतंय, ॲक्सेप्ट केली. म्हणून ऑनलाईन राहून आणि एडिटचं काम करून ब्लॉगिंग करून फार फार कठीण होते. चला निघूयात, नाही तर ऑर्डर जाईल हातातून. आज पण काय पावसाचा खरा नाहीये, आज विसर्जन आणि जबरदस्त पाऊस लागलाय. पार्सल घेतलंय आणि चाललोय आता कस्टमरला द्यायला. ईस्टला आलेलो आता ऑर्डर घेऊन. पाऊस बघा किती आहे. तर निघू इकडून, इकडे काय ऑर्डर भेटत नाही.
हालत खराब होते पावसाची. कालसारखं तुंबणार आहे आज पण पालघर. भव्याला घ्यायला आलोय क्लासला. पाऊस बघा, एवढ्या पावसात सुद्धा तिला क्लासला जायचं. थांबलोय तिची वाट बघत आता खालतीच आली. अरे नीट तर घालते. एवढ्या पावसात कशाला जायचंय क्लासला? हा, कशाला जायचंय? काय?
ते प्लॅस्टिकचं पाठवलंय ना, ते आणायचं.
हा, एवढ्या पावसात सुद्धा हिला क्लासला जायचंय. चला तिला पटकन क्लासला सोडतो आधी. ऑफलाईन झालो, आलो घरी. इथून गेलो पूर्ण 3 वाजता ऑफलाईन होतं, 3:30 3:45 झाले घरी पोचता पोचता. हां, सगळं काढतो अंगावरचं, फ्रेश होतो, थोडा चहा घेतो, थोडा आराम करतो, कारण की आपल्याला विसर्जन बघायला जायचं आहे. ही दोरी आहे ना, दोरी ही बांधूनच टाकतो कशी तरी. इकडे आता एक भेटले थोडंसं आणि तिकडे बांधायचं. आता प्रॉब्लेम असा आहे का, इकडे उंच काय मिळत नाही आहे म्हणजे चढून बांधायला. जुगाड करतो काहीतरी, बस जुगाडात प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे बस. अरे हा, त्याला पण जेव्हा राहायचं तेव्हा राहणार नाही.
मस्त बरोबर राहतो, आजच राहायचं नाही आहे. ठीक आहे, खालून नको. राहिला राहिला. भरलेला नाही, खाली आहे. डन. मारली अशी. चला आता उद्यापासून कपडे धुवायचं टेन्शन गेला. थोडा आराम करतो, कपडे पण इस्त्री करायचे, जायचं ना आपल्याला विसर्जन बघायला, त्याच्यामुळे कपडे पण इस्त्री करायचे. असे सुकवत घातलेले बघा, आता हे जरा सुकवत ठेवतो बाहेर. संध्याकाळचे 6 वाजले आता, चहा घेऊयात, बिस्किट वगैरे खाऊयात त्याच्याबरोबर. आता एवढ्या लवकर गणपती बाप्पा यायला सुरू नसतं झाले कुंडावरती, पण तरी आपण खाऊन पिऊन हळूहळू निघूयात, म्हणजे आपण पण बघत बघतच निघूयात गणपती बाप्पा. चहा ठेवलाय, घेऊयात नमक, तयारीला लावूयात.
चहा बिस्किट आला, पटापट खाऊयात आणि तयारीला लागूयात. चला, भरपूर फिरायचं आहे कारण की उशीर होणार आहे आपल्याला. तर तयारी तर झाली आपली. आता कुर्ता घातलाय, जॉगर घातलाय <laughs> गणपती बाप्पाला शेवटचा निरोप द्यायला. आणि थोडंफार सामान घेतलंय, पाण्याची बॉटल घेतलंय, बॅगमध्ये पाण्याची बॉटल घेतलंय, बिस्किटचा पुडा घेतलाय, आपल्या कॅमेराचं चार्जर घेतलं आहे, एक्स्ट्रा बॅटरी घेतलं आहे, हां मोबाईल घेतो, आणि काय नाही, आणि मी स्वतःला घेतो <laughs> आणि निघतो. 7 वाजून गेल्यात आतापर्यंत. तसं गणेश कुंडावरती मोठे गणपती बाप्पा तर आले नसतील आता, अजून तरी घरगुती गणपती बाप्पाच आले असतील. पण तरी आपण आता हळूहळू निघूयात, थोडं रस्त्यावर पण बघूयात गणपती बाप्पा, कारण की एवढ्या लवकर तर येणार नाहीत मोठे गणपती बाप्पा, तर पॉसिबलच नसते, पालघरला तरी नसते. तरी आपण हळूहळू निघूयात, बघूयात आसपासचं काय वातावरण आहे ते बघूयात. चला चला, पोचलो घरी आता. रात्रीचे ना सॉरी पहाटेचे 3 वाजलेत. आपण पोचलो घरी आता. आणि पायाची हालत बघा काय झालं. पाण्यात राहून राहून पाऊस आहे, थांबतच नव्हता, थांबतच नव्हता, पूर्ण पावसातच होतो आपण. नशीब की बाबाची छत्री घेतलेली, आता हालत खराब झाली असती. तर हां, तर मी विसर्जनाचा ब्लॉग म्हणजे विसर्जनाचा व्हिडिओ ह्या ब्लॉगमध्ये नाही टाकत आहे, कारण की ते भरपूर मोठं झालं आहे, तर मग हा ब्लॉग भरपूर मोठा होऊन जाईल. तर मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवेल. एकतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल त्याची, किंवा मग ह्या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ येईल. तर चला, हा वाला ब्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.